हॅलो Narkar sir आणि आता विजयसिंग पवार साहेब जे प फार पूर्वीपासून आमच्याबरोबर आहेत, आता निघून गेलेत. आता बरीचशी माणसं खाली झाली आहेत, त्यामुळे मला स्वतः थोडं असं वाटतं की थोडं आटोपते घ्यावं का. इथलं सर्व आजी माजी सरपंच, सगळं आदरणीय लोक आणि सगळं सर्व तुम्ही जम जमलेले सगळे प्रेक्षक. ज्यावेळी मला फोन आला नारकर सरांचा दोन तीन दिवसापूर्वी की तुम्हाला अण्णांचा जनशत अण्णांची शताब्दी उत्सव आहे, शंभर वर्ष पूर्ण झाले, तर तुम्हाला मी अध्यक्ष करणार आहोत, तर तुम्ही तयार होणार काय? तर मी थोडासा गडबडून गेलो, कारण मी असं कधी अपेक्षा केली नव्हती की वडिलांचं असं शताब्दी आहे आणि आपल्याला त्यासाठी अध्यक्ष म्हणून निवडतील अशी मी ती स्वप्नात पण कल्पना केली नव्हती. त्यामुळे मी थोडा गडबडून गेलो, पण म्हटलं ठीक आहे. ते म्हणाले मी दोन दिवसांनी येतो, आणखीन तुम्हाला विचारतो. मग शेवटी मी घरी विचार केला, तिला सगळं विचारलं असं असं, ते म्हणाले ठीक आहे. मग मी ते अध्यक्षपद स्वीकारलं. नंतर अध्यक्ष स्वीकारल्यानंतर ते स्वतः आले, त्यांनी मला आमंत्रण दिलं. ठीक आहे म्हटलं, मी येणं येणार आहे. आणि अशा रीतीने ह्या ह्या असं काय, आता तुम्ही जर बोललात सगळ्यांनी, पण तुम्ही सगळे बाहेरचे लोक आहात, मी त्यांच्या घरातला लोक आहे, ते माझे वडील आहेत, त्यामुळे घरच्या लोकांशी कसं बोलायचं, घरच्या लोकांसंबंधी कसं बोलायचं थोडं ऑड वाटतं, बोलायला थोडंसं अवघडल्यासारखं वाटतं. त्यामुळे थोडासा विचार केला की जे काय आपण लहानपणापासून जे आपण जे काय शिकलो, ते काय अनुभव आले, त्यासाठी आपण थोडं थोडं सांगायला पाहिजे, जे बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आहे. आम्ही ज्यावेळी लहान होतो, अगदी म्हणजे शाळा शाळकरी मुलं होती होतो, त्यावेळी आम्ही त्यांना पाहिलेलं आहे. ते सकाळी जायचे, सकाळी निघून जायचे आणि ते दुपारी कधी जेवायला आले तरी यायचे, नाहीतर संध्याकाळी यायचे, असा त्यांचा दिनक्रम असायचा. त्यामुळे स घरी आल्यानंतर त्यांचा एकंदर स्वभाव बघितल्यानंतर थोडासा तापट स्वभाव, थोडीशी भीती, थोडा करारी स्वभाव, शिस्त, हे सगळं बघितल्यानंतर थोडी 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 भीती निर्माण झाली होती शरीरा अंगामध्ये त्यांच्याबद्दल.
त्यामुळे ज्यावेळी आमच्या घरात रेडिओ होता त्यावेळी मर्फीचा, ते मा दररोज बातम्या यायच्या आणि आमच्याकडे पेपर यायचा दररोज. त्यावेळी ते दोन चार पेपर असायचे, ते मागवायचे आणि मग दररोज बातम्या वाचायचा, आणखीन रेडिओ एक बातम्या ऐकायच्या रेडिओ. आम्ही आत बसून, आम्ही आतल्या खोली असायचो कारण त्याची भीती वाटायची. आतमध्ये असून नाही आम्ही बातम्या वगैरे ऐकायचो. कधी कधी क्रिकेटची आवड असल्यामुळे क्रिकेटची बातम्या ऐकायचो. आणि ते सकाळी निघून गेले की आम्ही कधीतरी हिंदी गाणे लावायची, कधी मराठी गाणे लावायची, असे गाणे लावायचे. कारण ते समोर असल्याने ते भीती वाटायची. म्हणून ते गेले की आम्ही गाणी बिणी लावायचो. आणि गाडी गाणी आवडायची, कधी क्रिकेटची मॅच असली ते लावायचं. आणि तिकडनं त्या बाजूला बेळं होतं, ते बेळ्यावरून त्यांचा खडखड आवाज आला की मग सगळं आम्ही बंद करायचो. म्हणजे एवढी आमची त्या त्यावेळी भीती वाटायची त्या त्यांची. त्यामुळे असे काही दिवस गेल्यानंतर आमच्याकडे दोन विद्यार्थी त्यावेळी आले होते हायस्कूलमधले शिकायला. एक द एक पराडकर, दत्तात्रय रामचंद्र पराडकर आणि सांगवेकर, श्रीराम सांगवेकर त्यावेळी होते. साधारण एकोणीसशे सहासष्टची बा गो गोष्ट आहे ती. तर ते दोघं जण आमच्याकडे शिकायला यायचे रात्रीचे. तर ते त्यावेळी लाईट नव्हती, हे साधे दिवे होते, म्हणून मेणबत्त्या किंवा साधे असे दिवे होते त्यावेळी, कंदील असायचे, त्याच्यामध्ये अभ्यास करायचे तो. त्यामुळे त्यांना ते दररोज शिकवायचे. संध्याकाळ झाली की ते लाय दिवे लाव कंदील लावायचे आणि त्यांना शिकवायचे ते. आणि एक तीन चार वर्ष झाल्यानंतर मग त्यांनी त्यामध्ये तो राम पराडकर होता, त्यांनी सत्तर टक्के त्यावेळी मार्क मिळवून सगळे रेकॉर्ड मोडलेले होते त्यावेळेस. हे एकोण साधारण अडुसष्ट साली किंवा एकोणसत्तर साली त्यावेळची गोष्ट आहे. आता त्याचं क्वालिफिकेशन करायचं जाऊ एकशे एकशे पन्नास टक्के होऊ शकतात. तर अशा रीतीने त्यांनी त्यांची शिकवायची पद्धत वगैरे ह्या बघितल्यानंतर थोडी भीती पण वाटायची आणि थोडे आदर पण आदरयुक्त भीती वाटायची. त्यानंतर ते असं करता करता आम्ही मोठे झालो आणि हायस्कूलला यायला लागलो. मग हायस्कूल आल्यानंतर मी आठवी सातवीत आठवी आठवीत आल्यानंतर इथं हायस्कूल होतं, तोपर्यंत प्राथमिक शाळा तिकडंच होती. मग हायस्कूल हायस्कूलमध्ये आल्यानंतर हळूहळू त्यांचा स्वभाव इथे इथली बघा शिस्त बघायची, त्यांचा रागीट स्वभाव बघायचा, हे म्हणून थोडी थोडी घरात असल्यामुळे थोडीशी भीती वाटायची. आणि ते संध्याकाळी आले की माझा अभ्यास घ्यायचा, घे हाक मारायचं राजा इकडे, मग ते अभ्यास घ्यायचे. मग अभ्यास घेतल्यानंतर मी बाकीचं सगळं सोडायचो, पण एक मनात भीती असायची की काय म्हणतील, कारण त्यांच्या हातात काठी पण असायची, <laughs> ते काय सांगता येत नाही, कधी मारतील कधी काय शिक्षा करतील सांगता येत नाही, अशी भीती असायची. म्हणून माझं कधी कधी खोटं खोटं डोकं पण दुखायचं.
त्यामुळे कधी कधी अपसेंट असायचं, डोकं दु आई म्हणायचे त्याचं डोकं दुखतंय, मग डोकं दुखायचं, मग कधी कधी ते डॉक्टरकडे घेऊन गेले होते, ह्याला काहीच झालेलं नाही <laughs> असं असायचं. कारण ते असंच डोकं दुखायचं काय ते भीतीमुळे होत. ते झाल्यानंतर मग हळूहळू इथं दोन तीन विद्यार्थी आले. एक तो प्रकाश कदम म्हणून, प्रकाश इथले शिक्षक होते प्रकाश कदम, तो आमच्याकडे शिकायला आला. त्यांच्या वडिलांनी सांगितलं की तुम्ही वडिलांना सांगितलं, अण्णांना सांगितलं की तुम्ही ह्याला घ्या, हा चांगला तुमच्याकडे तुम्ही त्याला शिकवा. मग तो आमच्याकडेच असायचा. तीन चार वर्ष तो आमच्याकडे जेवायला खायला झोपायला आमच्याकडे असायचा. मग ते तो आला की त्याच्याबरोबर आम्ही अभ्यास करायचा. नंतर आमच्याकडे आणखीन दोन तीन मुलं होतं, हे दत्ताराम पवार अध्यक्ष, ते पण आमच्याकडे शिकायला होते रात्रीचे. आणखीन दोन तीन मुलं होते, अशी चार पाच मुलं आम्ही, त्यामुळे थोडा भीती कमी झाली, टेन्शन कमी झालं. आणि तो असा अभ्यास करत करत आम्ही दहावी अकरावी, ते अकरावी होते. मग त्यावेळी अकरावी झाल्यानंतर जो कदम होता आमच्याकडे, आमच्याबरोबर होता प्रकाश कदम, त्यांनी सगळे रेकॉर्ड मोडले होते त्यावेळी. आणि त्यांनी त्यावेळी अठ्ठ्याहत्तर टक्के मार्क मिळवले होते, साधारण एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली अठ्ठ्याहत्तर टक्के मार्क. आणि तो आता बेळ बेंगलोरमध्ये एका आंतरराष्ट्रीय कंपनीमध्ये एक मोठ्या कंपनी त्यांनी स्वतः स्थापन केली आहे आणि त्याचं आंतरराष्ट्रीय कीर्ती त्याचं नाव झालेलं आहे. असा तो प्रकाश कदम, ज्यांनी आमच्या संस्थेला दोन लाख रुपये दिले परवा, इतका तो आमच्या हे जवळचा, अजून अजूनही जवळचा आहे, अजूनही तो फोन करतो, विचारतो. तर अशा रीतीने आमचा हा प्रवास झाला. मग दहावी मी अकरावी, त्यावेळी अकरावी होती, अकरावी पास झाल्यानंतर मग पोद्दार हॉस्पिटलला पोद्दार हॉस्पिटलला मुंबईला गेलो. मुंबईला चौ चुलते होते, त्यांचा फोटो तुम्ही बघितला असेल, त्या चुलत्यांच्याकडे आम्ही राहायला गेलो. आणि त्यानंतर तिथं गेल्यानंतर मग तिथं मिटिंगा व्हायच्या ह्यांच्या, म्हणजे शिक्षण मंडळाच्या. कधी कधी बरेच तिथले लोक यायचे, खेडेकर वगैरे असे बरेचसे लोक यायचे, मांजरेकर हे सगळे तिथे यायचे आणि त्यांचे रविवारच्या मधून मधून मिटिंग यायच्या. मग अण्णासाहेबसुद्धा कधी कधी इथून तिकडं मिटिंगला जायचे दरवर्षी, एक दोन वेळा ते तिकडं जायचे मिटिंगला. मग आल्यानंतर मग तिथं जोरात वादविवाद व्हायचे, कारण त्यांचा स्वभाव तसा होता ना, काहीतरी घालायचं ते ऐकायचे नाही कोणाचं, मग तिथं पण वाद व्हायचे. आणि अशा त्या मोठमोठ्या मिटिंग व्हायच्या. आता अर्थात हे वाद व्हायचे, पण कालांतराने ते सगळे एकत्र व्हायचे. नंतर तिथं आर्य समाज म्हणून एक मोठं हॉल होता, तिथं एक मोठी मिटिंग व्हायची आणि त्या मिटिंगमध्ये संपूर्ण गावातले लोक दरवर्षी येत असत त्यावेळी, त्या काळी, म्हणजे सर साधारण ते चौऱ्याहत्तर एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यावेळी ते आर्य समाज हॉलमध्ये सर्व गावातले लोक यायचे आणि त्यांची मोठी मिटिंग व्हायची. मी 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 सुद्धा एक दोन वेळा ते ते म्हणाले चल जाऊया आपण मिटिंगला. आम्ही सगळेजण त्या मी मी एकटा गेलो होतो, मी आणखीन कोणतरी माझ्यावर होतं आणि आम्ही मिटिंगला गेलो होतो. एक दोन वेळा मिटिंग, अशा मोठ्या मिटिंगला अवाढव्य मिटिंग व्हायची आणि ते वादविवाद मोठे व्हायचे. त्यावेळी मला माहिती त्यावेळी एक टेप रेकॉर्डचा प्रश्न होता.
घरामध्ये त्यावेळी टेप रेकॉर्ड होता. आता आत्तासारखं एवढं सगळं आधुनिक टेक्नॉलॉजी नसती, नुसतं टेप रेकॉर्ड होतं. तर टेप रेकॉर्ड शाळेत आणाय की आणायचं की नाही ह्याच्यामध्ये मोठा वाद झाला होता निर्माण. तर <coughs> वादविवाद निर्माण झाला होता. कोणतरी म्हणत आणायचं, कोण म्हणतं कोणीतरी टाईप करून असं होईल तसं होईल असं करून मोठा वाद झाला. आणि अर्थात मला त्यावेळी काय एवढ्यातलं माहिती नव्हतं, पण ते असे वाद झाले आणि मग नंतर आपोआप ते मिटूनच गेले. अशा रीतीने करता करता आम्ही बरेच वर्ष तिथं साधारण एक्क्याऐंशी ब्याऐंशीला माझं सगळं शिक्षण संपलं आणि मी इकडं आलो. इकडं आल्यानंतर सुद्धा इथं दवाखाना मी काढला आणि द दवाखाना काढल्यानंतर त्यांचे त्यांचा स्वभाव, त्यांचं शिस्त, त्यांचा दरारा ह्यामुळे ह्याचे आणखीन काही फटके आम्हाला इथं पण बसले. ह्या ह्या ह्याच्यामध्ये बरेच दिवस फट फटके बसत होते. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे झाल्यानंतर नंतर हां हे असे फटके बसायला लागले. आणि नंतर तुम्हाला असं वाटेल की आता हे मी काय सांगतोय, हा एक स्वभावाचा एक गुणधर्म झाला. त्यांचा स्वभाव तसा होता, त्यामुळे आम्हाला तसं हे घरातल्या लोकांना काय वाटतं आणि बाहेरच्या लोकांना काय वाटतं हा हे दोन प्रकार असतात. ते घरातल्या लोकांना असा त्यांचा त्यांचा स्वभावाचा थोडा थोडा फटका बसलाच. तरी सगळं ते चांगलं काम करत होते, त्यामुळे तो कोण काय बोलत नव्हतं. त्यानंतर हे माझं मत झालं, हे मी मुलगा आहे ना, मी माझं ते वडील आहे, मी मुलगा आहे, हे माझं ते हे त्यांच्याबद्दलचं मत झालं. पण काही लोक ते मुख्याध्यापक होते, मग ते मुख्याध्यापक असल्यानंतर त्यांचे काही शिक्षक असणार ना त्यावेळी, त्यांचं मत निराळ असणार, त्यांची बाजू निराळ असणार. ते शिक्षक होते आणि त्यांचे विद्यार्थी होते, पण त्या विद्यार्थ्यांची पण काहीतरी निराळी बाजू असणार, ती पण आपण ऐकून घ्यायला पाहिजे. ते शाळे ते गावामध्ये सरपंच होते, ते सरपंच असल्यामुळे त्यांचे ग्रामस्थ होते, त्या ग्रामस्थांची पण त्यांच्याबद्दल त्यांच्याबद्दल निराळी भावना असणार, ती पण आपण जाणून घेतली पाहिजे. ते सोसायटीमध्ये चेअरमन होते, सोसायटीमध्ये चेअरमन असल्यामुळे ते त्यांचे ग्राहक होते, मग त्यांचे ग्राहकांची सुद्धा आपण त्यांची बाजू घेतली पाहिजे. अशा सगळ्या ह्याच्यात ते असल्यामुळे ती प्रत्येकाची बाजू निराळ होती आणि त्यांची प्रत्येकाची भा हे त्यांची बाजू निराळ असणार, त्यांची मतं त्यांच्याबद्दल निराळ असणार. ही माझी मतं हे मी सांगितली. अर्थात हे सगळं उदाहरणं सांगायचं म्हणजे तुमचे आपला परवा जयदीप गुरव यांनी मोठा लेख लिहिला होता, तो आत्ता बाहेर आला, पण तो चार पाच वर्षापूर्वी मला त्याने लेख दिला, लिहून दिला. डॉक्टर म्हणाला हे बघा लेख, तो कसा आहे वाटतो तुम्हाला. मी त्यांनी मला सगळं व्हॉट्सअपला पाठवून दिला, मी सगळं लेख वाचला, मी चाकीत चकितच झालो. मी म्हटलं तुझा लेख खूपच चांगला आहे, म्हटलं तू हे तुझी निरीक्षणं म्हटलं हे चांगले आहेत, पण तू आपण आणि तू जे काय लिहिलंस ना त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आम्हाला पण माहिती नाही आहे. म्हणजे ती ही त्याची दृष्टी आहे, त्या दृष्टीने त्यांनी लिहिलं. म्हणजे आणखीन बऱ्याचशा लोकांनी त्यांच्याबद्दल आणखीन काय असेल तर लिहू शकतात. अशा रीतीने हा प्रवास चालू झाला त्यांचा. त्या प्रवास चालू झाल्यानंतर अर्थात ह्याच्यात सगळ्या भरपूर अडचणी येतात. ज्यावेळी ही शाळा चालू केली त्यांनी सुरुवातीला, आता हे मी सगळ्या ऐकीव गोष्टी, मी आम्ही बाहेरून सगळं ऐकतो. ह्या शाळा चालू केल्यानंतर बऱ्याच त्यांना अडचणी आल्या. सुरुवातीला इथं कोणी परमिशन त्यांना शाळा चालू करायला परमिशनच देत नव्हते, कारण तिथं शाळा होती कुठं वैभववाडीमध्ये. त्यावेळी पंचायत राज होतं. पंचायत राज असल्यामुळे इकडे शाळा चालू करत नव करायला परमिशन देत नव्हते. मग मी ज्यावेळी इथं दवाखाना चालू केला त्यावेळी तिथले एक मोठे नेते यशवंतराव रावराणे ह्यांच्या हस्ते आम्ही दवाखाना चालू केला होता. तर ते माझे ग्राहक, ते नंतर माझे मित्र झाले आणि अजूनही ते त्यांचे पुढचे नातेवाईक ह्या त्यांचा मी फॅमिली डॉक्टर अजूनही आहे. <coughs> तर त्यावेळी ते मला सांगायचे, त्यावेळी ते त्या संस्थेच्या हे अध्यक्ष होते, त्यावेळी मला ते बऱ्याच वेळा सांगायचे, ते त्यावेळी आम्हाला अडवलं होतं, तुमच्या अण्णांना त्यांनी त्या बऱ्याच लोकांनी अडवलं होतं, त्यांना ते परमिशन देत नव्हते, कारण ते पंचायत राज होते मला. आणि मी कशी त्यांना परमिशन मिळवून दिली ह्याच्या कहाण्या त्या बऱ्याच वेळा मला सांगायचे. <coughs> म्हणजे त्यांनी ते परमिशन मिळवून दिली होती. <coughs> अर्थात ते चांगले माणूस होते, त्यांना ते अण्णांना मानत होते, त्यामुळे ते सगळं बरोबर होते. अशा रीतीने त्यांना परमिशन होतं. <coughs> हे झाल्यानंतर <clears throat> मग त्यांनी हळूहळू तर शाळेमध्ये शाळेतली कामं चालू केली होती. अर्थात <clears throat> शाळा चालू करताना हे अडचण यायला, मग गाव चालू करताना रस्ते केले, रस्ते करताना अडचण आला, सगळ्या ठिकाणी त्यांना थोडी अडचण आली. इतकं काय हे सगळं करायचं इतकं काय सोपं नसतं, सगळ्या गोष्टी करायच्या एवढे सोपं नसतं, अडचणी येतात. <clears throat> ह्या सगळ्या अडचणी <clears throat> त्यांना आल्या, अडचणीवर मात करून त्यांनी सगळे ही शा शाळेचे एक गावाचं एक मॉडेल तयार केलं. त्यांनी सुरुवातीला बघा रस्ते बांधले, नंतर पाण्याची सोय जवाहर विहिरी आणल्या. तिसरी गोष्ट शाळा सगळे रस्ते केले, अगदी पांदणी पांदणीपासून त्यांनी सगळे रस्ते केले. लोकांना लोकांना शिक्षणासाठी शाळा आणली, हे शाळा सगळ्या बांधल्या, शाळा बांधली आणि मोठी शाळा एक नंबर शाळा केली. आणि सगळ्यांचे सगळ्यांना एक चांगला एक आध्यात्मिक बेस पाहिजे या सगळ्या गोष्टींना, म्हणजे शाळा किंवा गाव याला सगळ्यांना आध्यात्मिक बेस हवा, म्हणून त्यांनी देवळा देवळाचा पण जीर्णोद्धार केला. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी एकाच वेळी आपल्या ह्याच्या ह्याच्यानुसार केल्या आणि त्यांनी सगळा शाळेचा गावाचा अशा रीतीने विकास केला. आणि अशा रीतीने त्यांनी एक मॉडेल तयार केलं शाळेचं. त्याप्रमाणे त्यांनी देवळाचं पण मॉडेल तयार केलं की देऊळ कसं असावं, त्यांनी देऊळ बांधल्यानंतर ते ते उत्सव कसे असावे. <clears throat> ते त्यासाठी शाळेचा त्यांनी उपयोग केला. अशा रीतीने त्यांनी देवळाचं मॉडेल केलं, शाळेचं मॉडेल एक निराळ तयार केलं. शाळा कशी असावी, त्याचे वर्ग असावेत, लॅबोरेटरी असावी, लायब्ररी असावी, त्याला ह्या सगळ्या गोष्टी असाव्यात असं त्यांनी मॉडेल तयार केलं. ग्रामपंचायतीचं एक मॉडेल तयार केलं, त्यांनी ग्रामपंचायत मोठी बांधली, तिचं एक मॉडेल तयार केलं, ती कशी असावी ह्याचं एक मॉडेल तयार केलं. नंतर तुमचं सोसायटी बांधली, ती सोसायटी कशी असावी ह्याचं एक मॉडेल तयार केलं. आणि तेच सगळे मॉडेल आत्तापर्यंत चालू आहे. त्यात काही दो काही कुणी त्यात बदल करू शकले नाही आणि कोण बदल करणार नाही. अरे ते उद्या उद्या संशोधन झालं ह्या मॉडेलचं तर ते सगळ्या गावांना पण लागू होईल, <coughs> यामध्ये काही शंका नाही. अर्थात हे कर हे सगळं करत असताना <coughs> मी सुद्धा बरेच वेळा ऑब्झर्वेशन केलं, हे ह्यांनी एवढी सगळी कामं केली, हे कामं केली, ते कामं केली, इतके वर्ष घरात घरात राबले, बरोबर की नाही, घरात राबले, सगळं केलं त्यांनी, मग ह्याच्या लोकांनी काय चीज केलं? मला असं आढळलं की अजून त्यांची स्मृती किंवा स्मारकं व्हायला पाहिजे तेवढी का अजून झालेली दिसत नाहीत. थोडक्यात थोडक्यात मी असं सगळीकडे पाहतो, शाळेमध्ये येतो, ग्रामपंचायत जातो, देवळात जातो, सगळीकडे जातो. मग इथं परत मी ग्रामपंचायतीमध्ये गेलो, माझं काम होतं, एक उतारा होता, मी ग्रामपंचायतीत गेलो. ग्रामपंचायतीत गेल्यानंतर मी आतमध्ये जाऊन सगळं शोधून बघितलं. एक म्हटलं एक बघूया आपण काय चालतंय म्हणून. संपूर्ण ग्रामपंचायत मी गेलो. आता ते नवीन आधुनिक ग्रामपंचायत म्हणजे उत्तम आलिशान अशी बांधलेली आहे. मी सगळं आतमध्ये जाऊन निरीक्षण केलं काय काय चालतं म्हणून नुसतं. त्यामुळे प्रचंड आतमध्ये संपूर्ण असे फोटो लावले होते सगळ्या देशा देशातल्या लोकांचे. पण मी बघितलं त्या अण्णासाहेबांचा एकाही फोटो तिथं फोटो नाही. त्यामुळे मला खूप वाईट वाटलं. हा इतकं ह्याने इथं इथं शाळेमध्ये काम केलं, गावामध्ये काम केलं, पण त्यांचे एक स्मृती किंवा एक फोटो तिथं नसावा ह्याचं मला खूपच वाईट वाटलं. जसे आंबेडकर जसे आंबेडकर त्यांचा तुम्ही फोटो लावता किंवा आणखीन नेत्यांचा तुम्ही तिथं फोटो लावता, ते देशाला किंवा जगाला तेवढं महत्त्व होतं, तेवढंच महत्त्व अण्णासाहेबांचं ह्या गावाला होतं. मग त्यांचा तुम्ही फोटो का लावला नाही ह्याचं मला आश्चर्य वाटायला लागलं. कृपया करून आजच्या पुढच्या लोकांनी त्याची दखल घ्यावी एवढंच मी सांगेन. अशा रीतीने हे बघितल्यानंतर मला शेवटी आता हे सगळं झाल्यानंतर तुम्ही <coughs> आता ते एवढे सगळे ते आर्थिक व्यवहार करायचे, ते ग्रामपंचायत असायची, सोसायटी असायची, ते अर्थात ते शेवटी शेवटी एक दोन शेवटचे एक दहा पाच वर्ष किंवा दोन तीन वर्ष ते भरपूर आजारी होते, आवडायचे, भरत आवडायचे, असं करायचे, मग त्याला औषध पाणी द्यायचं.
आणि साधारण दोन हजार आठ साली दोन हजार आठ साली ते त्यांची देवाज्ञा झाली. ती झाल्यानंतर आम्ही सगळे व्यवहार तपासायला सुरुवात केली, कुठे त्यांचे पैसे आहेत काय, कुठे कोणाला द्यायचं आहेत काय वगैरे सगळे व्यवहार केले. तर आम्हाला असं समजलं की शाळेमध्ये कुठेतरी एक पंधरा हजार रुपये, मग ते शाळेतले पंधरा हजार तुम्ही त्यांनी आण दिले आणि आम्हाला आणून दिले, हे तुमचे अण्णांचे पैसे राहिले ते तुम्ही आता तुमच्याकडे घ्या, ते आमचं काय ते सगळं व्यवहार सगळे झाले नाहीत. आता हे अण्णांचे पैसे आहेत आणि शाळेचे शाळेला कुठेतरी दिले होते आणि ते आता आम्ही खाजगीरित्या वापरणं आम्हाला काय बरोबर वाटलं नाही. त्यांनी सगळं देवळासाठी केलं, शाळेसाठी भरपूर केलं. तर आम्ही ते पंधरा हजार रुपये घेतले आणि सरळ आम्ही मुंबई कोल्हापूरला गेलो. अजब पुस्तकालय, मोठं मोठं पुस्तकालय आहे, तिथं गेलो आणि तिथं आम्ही पंधरा हजार रुपयाची पुस्तकं आणली. पंधरा हजार रुपयाची, मला वाचण्याची खूप आवड आहे, मी पंधरा हजार रुपयाची पुस्तकं आणली. पुस्तकं आणल्यानंतर त्याच्यावर ते त्यांचा शिक्का तयार करून घेतला, ते शिक्के मारले आणि सगळे मोफत ती पुस-, सगळी पुस्तकं शाळेला दान दान करून दिली. आणखीन एक मुद्दा त्यांच्या म्हणजे माझ्या ध्यानात आलेला आहे की त्यांचा जो स्वभाव होता, हे मागचं थोडंसं म्हणजे त्यांची आठवणच आहे, त्यांनी सांगितलं आठवण सांगायची, तर त्यांची एक आठवण आहे, गमतीशीर आठवण आहे. की त्यांचा स्वभाव कसा होता. त्यांचा स्वभाव साधारण पन्नास टक्के हुकुमशाही.